भेंडीची भाजी तर तुम्ही बऱ्याच वेळेस खाल्ली असेल, पण आज आपण ज्या पद्धतीने ही भाजी करणार आहोत त्यामुळे खायलाही खूप रुचकर लागते. अगदी भेंडी न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतकी ही टेस्टी होते. तर लगेच आता बनवायला करूया सुरुवात. चमचमीत भेंडीची भाजी करण्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम भेंडी घेतली आहे. तर या भेंडीला मी आधी धुवून नंतर पुसून घेतलं आणि देठाकडचा आणि खालचा भाग कट करून घेतला आणि नंतर अशा पद्धतीने भेंडीला कापून घेतलंय. तर नेहमीपेक्षा ह्याला थोडंसं मी मोठं कट केलंय. यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, दोन टेबलस्पून बेसन घालायचंय. तर या बेसनाला मी आधी तीन ते चार मिनिट मंद गॅसवर भाजून घेतलं होतं. दोन टेबलस्पूनच शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आहे. आणि इथे मी लसूण आल्याची पेस्ट घेतली आहे. तर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन त्याला खलबत्त्यात कुटून घेतलंय. दीड चमचा धणे जिरे पूड घालायची आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचंय, एक टेबलस्पून तेल घालूया. आणि इथे मी अर्ध लिंबू घेतला आहे, तर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये आपल्याला घालायचा आहे, म्हणजे ही भाजी अजिबात चिकट होत नाही आणि खायलाही छान लागते. हे सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया. तर असे मसाले खालीच घालून घेतले म्हणजे या भेंडीमध्ये हे मसाले छान मुरतात आणि मग भाजी खायला एकदम छान लागते. तर सगळं व्यवस्थित हाताने असं दाबून मिक्स करून घ्यायचंय. ही भेंडी अशीच आता आपण दहा मिनिट ठेवूया, म्हणजे हे मसाले ह्याला छान लागतात. आता दहा मिनिट झाली आहेत, तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे पण आता छान फुलले आहेत, तर दोन चिमूट यामध्ये हिंग घालूया आणि लगेच ही मसाला लावलेली भेंडी यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, म्हणजे तीन ते चार मिनिट मोठ्या गॅसवर ही भेंडी परतून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात चिकट होत नाही. साधारण तीन ते चार मिनिट आता ही भेंडी मी हाय फ्लेमवर परतून घेतली आहे. तर आता गॅस मीडियमवर करूया आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी आता यावर झाकण ठेवूया. तर पूर्ण झाकण ठेवायचं नाही, थोडंसं वाफ जायला जागा ठेवायची आहे. मी ठेवलंय त्याप्रमाणे, म्हणजे वाफेचं पाणी या भेंडीच्या भाजीमध्ये पडत नाही. आता साधारण तीन मिनिट झाली आहेत, तर आपण झाकण काढूया आणि आता छान भेंडी शिजेपर्यंत याला परतून घ्यायचंय. अधूनमधून चमच्याने हलवून घ्यायचंय, म्हणजे बुडाला ही भेंडी लागत नाही.
असं चमच्याने हवं तर याला दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला आणि भेंडी छान एकजीव होतं आणि मग भाजी खायला खूप छान लागते. तर आपली भाजी इथे आता झालेली आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता, एकदम मस्त दिसतीये. शेवटी यावरून आपण कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी जरूर एकदा करून पहा, खायला खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.